नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या बारामती विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि प्रचार अंतिम टप्प्यात आहे. आपण मुढाळ्यामध्ये आहोत आणि मुढाळेकरांना काय वाटतंय, ही निवडणूक कशा पद्धतीने होईल आणि इथला कल काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मला सांगा, ही विधानसभेची निवडणूक लागली, कशा पद्धतीने होईल, काय वाटतं?
एकतर्फी निवडणूक होईल. पवार साहेबांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभं राहू आणि पवार साहेबांना निवडून देऊ.
साधारण कितीचं लीड राहील युगेंद्र दादा?
आम्ही लोकसभेच्या वेळेस आम्ही गावातून 2800 मतदान तुतारीला केलं आणि 500 मतदान घड्याळाला झालं. ह्याच्या मागचं कारण की गावचा विकास आणि मुलं घरी, मुलांना कामं भेटत नाहीत, त्यामुळं आम्ही तुतारी हाती घेतलेली आहे.
काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने इथलं मतदान होईल?
सोमेश्वर कारखान्यावर आमचा एकही मुलगा नाही. डायरेक्टर बॉडीला आम्ही सांगितलं, आमची मुलं लावा, काय लावा, काय 4 वर्ष झाले एकही मुलगा नाही मुढाळ्यातून. वस्तीला रोड नाही, कुठल्या मुरुम नाही टाकत, ह्याच्यामुळं आम्ही यांच्या पाठीमागं नाही, साहेबांच्या मागं आहे.
बरं, कशा पद्धतीने इथली निवडणूक होईल आणि या ठिकाणी कशा पद्धतीने मतदान होईल, काय वाटतं तुम्हाला थोडक्यात?
या ठिकाणी कमीत कमी 80% तुतारीला मतदान होईल आणि गाव पुढाऱ्यांच्यामुळं विरोधात जायची बारी आलेली आहे, बाकी दुसरं काही नाही. गाव पुढारी मलिदा गँग आहे ना, ह्याच्यासाठी ही तुतारी हातात घेतली ह्यांनी आणि ह्यांनी महाविकास आघाडीसाठी सर्वोत्तम प्रतिक्रिया आहे. टप्प्यात कार्यक्रम आला.
काय वाटतं तुम्हाला?
आदरणीय पवारसाहेब हे राज्याचे नेते नसून ते देशाचे नेते आहेत आणि आम्ही सर्व मुढाळकरांच्या वतीने आम्ही तुतारीलाच मतदान करत आहे. युगेंद्र दादा हे उमेदवार आम्ही तुतारी या चिन्हावर येणाऱ्या उद्याच्या 20 तारखेला तुतारी या चिन्हाचं समोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करणार. जसं आमचं लोकसभेला सर्वांनी मतदान केलं त्या पद्धतीने आता ह्यावेळेस पण आम्ही आमदारकीला जास्तीत जास्त मतदान करणार आहे.
की या ठिकाणी की कुठल्याच मालाला भाव नाही, दुधाला दर नाही आणि आता कोरोना काळापासून ST बंद आहे गावातली आमची.
म्हणजे इथले जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह झालेले नाही.
हां. हां, अजिबात नाही.
मुढाळ्याचे माजी सरपंच आहेत आणि या ठिकाणी ते कशा पद्धतीने मतदान होतील याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
पाठीमागं सुप्रियाताईंच्या वेळेस जसं वातावरण गावामध्ये होतं तेच वातावरण आताही आहे. त्याच प्रतीचा प्रतिसाद सगळ्या लोकांचा आहे. काही लोकांच्या मागील काळातील नाराजी असतील, काही कुणाच्या अडीअडचणीचे विषय असतील, त्याच्यावरती ताईंच्या इलेक्शन नंतर गावाला अपेक्षा होती काय ना काय तोडगा निघेल आणि पुढं काय बदल होईल, परंतु त्यात कुठल्या पद्धतीच्या इम्प्रुव्हमेंट झाल्या नाहीत. त्याच्यामुळे तेच वातावरण अगदी त्याच्यापेक्षाही चांगलं वातावरण आता युगेंद्र दादांसाठी मुढाळ्यात आहे.
कितीचं लीड राहील असं वाटतंय तुम्हाला?
पाठीमागं लोकसभेच्या वेळेस साधारणतः झालेल्या मतदानापैकी 71 ते 72% मतदान सुप्रियाताईंना झालं होतं. त्याच्याहून किंबहुना 1-2% का होईना पण जास्त मतदान यावेळेसही युगेंद्र दादांना आणि तुतारी वाजवण्या माणसाला होईल.
एकंदरीत बारामती तालुक्यामध्ये आपण बघतोय वातावरण फिरतंय किंवा लोकांचा मॉब दिसतोय, तर युगेंद्र दादा कितीच्या लीडनी निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
युगेंद्र दादा 25 ते 30 हजार मतांच्या फरकाने विजय होतील.
या ठिकाणी येथील काही महिला आहेत, यांना आपण विचारूयात. तुम्हाला लाडकी बहीण योजना असेल किंवा महागाई असेल याबद्दल थोडक्यात काय वाटतंय?
चालू काळामध्ये गॅस महाग झाल्यामुळं महिलांना सारखं गॅस महागाईला सामोरं जावं लागतंय. तसेच महिलांना 1,500 रुपये दिले असले तरी इतर डाळी महाग केल्यात, गॅस महाग केला, तेल डबा महाग केलाय.
तेल महाग केलं.
त्यामुळे आम्ही सर्वजण तुतारीच्याच बाजूने आहोत.
काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला पण हेच वाटतंय की आता आम्हाला 3000 रुपये दिले, पण 6000 जर वसुली केली तर आम्हाला त्या 3000चा काय उपयोग आहे का?
बरोबर.
आहे का काय उपयोग सांगा?
बरोबर.
दिवसभर आम्ही दिवसभर मर मर मरतोय, आम्ही 200 रुपये कमावतोय. दिवसभर मर मर मरतोय आणि 200 रुपये कमावतोय. आणि त्यातून जर यांनी आम्हाला 200 रुपये कमाई आहे आमची, 500 रुपये जाणार असेल तर आम्ही 500 कुठून भरायचे?
बरोबर.
कुठून भरायचे सांगा? तर ही आम्हाला ह्या अशा पाठीमागं जायचं नाही. आम्हाला जिथं आमचा विकास होईल, जिथं आम्हाला सहकार्य भेटेल, तिथं आम्ही आयुष्य ठामपणे उभं राहू.
आजी,
तुतारीलाच उभं राहू आम्ही, ती तुतारीच्याच पाठीमागं उभं राहू. त्यांनी आमचा विचार करावा.
आजी काय वाटतंय, काय सांगा?
नाही नाही, 30 रुपयाने बाजरी झाल्या, गोरगरिबांनी काय करायचं?
बरोबर.
40 रुपये पावशेर डाळ, 150 रुपये किलो तेल, काय खायचं?
महागाई खूप वाढत चालली थोडक्यात.
हा, काय खायचं आम्ही?
वाढती नाही, वाढवलीत, वाढवलीत, महागाईच वाढवली.
आम्हाला कष्ट केल्याशिवाय खायला नाही. हाय का कष्ट केल्याशिवाय?
बरोबर.
मग काय करायचं गोरगरिबांनी?
1500 दिले आणि 700 वसुली. कशी वसुली तिथं? म्हणजे डबलच जर त्यांनी वसुली चालवली असेल तर काय करणार आम्ही, नाही का?
बरोबर.
आम्हाला ती ना ती 700 रुपये 500 रुपये परवडत नाही, 700 परवडत नाही.
महागाई आटोक्यात आली पाहिजे.
आटोक्यात आली पाहिजे, लेकरा बाळांचा विचार झाला पाहिजे, कुठेतरी त्यांना कामाधंद्याच्या संदर्भात कुठेतरी सहकार्य झालं पाहिजे आमच्या मुलांना.
काम.
मुलं आमची किती शिकून पडले ती, हा त्यांना आहे का कष्ट पाणी करायला सांगा?
एक पटीनं केलं.
ठीक आहे. तर हे होते मुढाळेकर ग्रामस्थ, यांना काय वाटतंय ते त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज. शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज. शरद पवार, शरद पवार.